Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सिद्धार्थनगर महालक्ष्मी मंदिरात रामउत्सवाने दुमदुमला परिसर. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, दीपोत्सव, महाप्रसादाचे वाटप. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहरातील सिद्धार्थनगर येथे महालक्ष्मी मंदिरामध्ये माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांच्या माध्यमातून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराला विद्युत रोषणाई करून प्रभू श्रीरामाची रांगोळी काढण्यात आली होती. तसेच सायंकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. तर विविध भजनी मंडळ यांच्या वतीने प्रभू श्रीरामांच्या गीतांचे भजन सादरीकरण करण्यात आले आणि उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अनिल शेकटकर, भारत शेलार, राहुल शेकटकर, संदीप वैराळ, अभय शेकटकर, रोहित शिंदे, गणेश पठारे, राजू काळे, उमा शेकटकर, जमुना राजगुरू, कविता शेलार, पारुबाई वैराळ, अजय वडागळे आदी मान्यवर उपस्थित होते. सियावर रामचंद्र की जय, जय श्री रामच्या जय घोषाने संपूर्ण सिद्धार्थनगर परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
सिद्धार्थनगर महालक्ष्मी मंदिराच्या वतीनं आज श्रीराम जन्म उत्सवाच्या अनुषंगाने या ठिकाणी महालक्ष्मी मंदिरामध्ये सिद्धार्थनगर परिसरातील नागरिकांच्या वतीने राम जन्मोत्सव व दीपोत्सव, त्याचबरोबर रांगोळी व त्याचबरोबर महालक्ष्मी मंदिर व परिसरामध्ये विद्युत रोषणाई अशा पद्धतीने हा उत्सव या ठिकाणी भजन संध्या होऊन साजरा करण्यात आलेला आहे. संपूर्ण भारतवर्षामध्ये आज प्रभू रामचंद्रांचं खऱ्या अर्थानं आज आगमन झालं असं आज एक ना एक नागरिकांच्या मनामध्ये आनंदाला उधाण आलेलं आहे. त्या निमित्तानं संपूर्ण भारतवर्षाच्या प्रत्येक नागरिकाला आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं जे युग होतं ते युग पुन्हा एकदा या भारतवर्षामध्ये आलेलं आहे. अशा पद्धतीचं आजचं वातावरण अत्यंत उत्साही व आनंदी आहे. अशा निमित्तानं सिद्धार्थनगर परिसर देखील कुठल्याही प्रकारे मागं न राहता या ठिकाणी राम जन्मोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला. त्याचबरोबर सर्वच भारत व सर्व सिद्धार्थनगर वासियांना राम जन्म उत्सवाच्या आगमनाप्रित्यर्थ हार्दिक शुभेच्छा देतो. व पुढील जो काळ आहे प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं आणखीन प्रफुल्लित व्हावं असं या ठिकाणी मी प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने या ठिकाणी सांगतो आणि माझे
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.